दक्षिण म्हणजे दक्षिण सोलापूर तालुक्यातलं हे सिंदखेड नावाचं गाव आहे सीना नदीचं पाणी त्या ब्रिजवरून इतकं व्हायलेलं इतकं व्हायलेलं आहे की मी येत्या पाहत होते की अख्खी शेती त्या पाण्यात आहे अख्खा चितकल झालेला आहे पूर्ण शेतात तूर होती ती वाहून गेलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे लायटीच्या तारा तुटल्यात रस्त्यानी आणि ती जर अचानक जर लाईट आली तर इथं खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि जेव्हा गावात पोचले जवळपास हा माझा सहा तासांचा प्रवास आहे गावात पोचल्यानंतर दिसतंय की सहा फुटा इतकं पाणी आहे लोकांच्या घरात पाणी लोकांच्या घरात ते साप ते विंचू आणि ते चिखल इतकं म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आहे की खायला नाही त्यांचे वया लेकरांची वया पुस्तकं सगळे वाहून गेलेले आहेत त्यांना आता रोजगार पण नाही कारण शेतीत सगळी पाण्यात इतकी दुर्दैवी परिस्थिती ह्या गावामध्ये आहे आणि आत्तापर्यंत मला नाही वाटत की कुठलीच मदत पोचली आहे की नाही कारण मी इथं आले तर मला तरी नाही दिसत आहे अजूनपर्यंत ह्या गावात पोहोचली आहे मदत तर मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जरा शोध घ्या शासनाने थोडासा शोध घ्यावा की आपल्या महाराष्ट्रात जिथे जिथे आता सध्या दुष्काळ ओला दुष्काळ जो पडतोय किंवा जिथं अजून सुद्धा पाणी वसरलेलं नाही तिथपर्यंत त्यांनी जावं आणि पाहावं की अशी कित्येक तरी छोटे छोटे गाव आहेत की ज्या लोकांना नावं सुद्धा नाही आहेत माहिती जसे आपलं शिंदखेड आहे एवढी घाण परिस्थिती आहे इथे माझी एवढीच कळकळीची विनंती आहे जशी मी आहे तसेच ज... सगळ्यांनी तिथपर्यंत यावं त्यांना मदत करावी शासनाने यावं त्यांचं म्हणजे ॲटलिस्ट त्यांना जेवण तरी दोन दिवसाचं दो, दोन दोन टाइमचं अन्न तरी त्यांना भेटलं पाहिजे इतकं म्हणजे दुर्दैवी सगळी इथं परिस्थिती मला बोलायला सुद्धा त्रास होतोय कारण मी हे सगळं पाहून ही खरंच खूप इमोशनल झाली आहे पण इमोशनल होऊन चालणार नाही पहिली गोष्ट गावकऱ्यांसाठी आणि सर्व लेकरांसाठी काहीतरी करणं हे खूप महत्त्वाचं आहे मी होईल तेवढा प्रयत्न करते मी तीन दिवस झाले या गोष्टीसाठी झटते आणि आज कळलं की मी येल थँक्यू आता आपण जवळपास अडीच हजार वया कंपास पेन्सिल्स जेवढे पण शालेय वस्तू आहेत तेवढे आपण घेऊन आलो आहे आणि ब्लँकेट्स वगैरे आणलेत आणि मला आता असं वाटते की हे पण कमी आहे मॅडम झालेलं आहे शासन पोहोचलं नाही असं तुमच मला वाटतशे रुपये अशी एकरी शासनाने जाहीर केलेली चौतीसशे रुपये पर फॅमिली शेतीला रुपये फक्त लाजीरवाणी गोष्ट आहे खरं तर मी ना मी शासनावरच्या विरोधात नाहीये पण खरंच लाजीरवाणी गोष्टी आहे गोष्ट ही चौतीसशे रुपये हे पाणी काढण्यात पण नाही जाणार शेतातून पाणी काढायला जर तुम्ही मोटर लावली तर आज तो मोटरवाला किती पैसे गेले तुम्हाला सर्वांना चांगलेच माहितीये मग तिथून पुढे पुढच्या गोष्टी कशा होणार बरं एका शेतकऱ्याला तुम्ही चौतीसशे रुपये जर देताय तर तो आधी हा विचार करेल की घरच्यांना आपण डाळ भात खाऊ घालण्यासाठी तांदूळ तरी विकत घ्या मॅडम आपण केंद्र सरकार जे आहे ते आपलं पंजाबला जे आहे पन्नास हजार मदत केलेला आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रात अशी परिस्थिती नाही आहे केंद्र सरकार महाराष्ट्राची दखल पंजाब हा असं म्हणलं जाते की शेतक शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी मातृभूमी किंवा तिथून सगळ्यात जास्त धनधान्य दन येतं आणि आपण पाहिलंय की गेल्या महिन्यापासून तिथं पण खूप मोठा पूर आलाय खूप धनधान्य दन नुकसान आहे पशु नुकसान झाले प्राणी सगळ्यांचं हे झालंय पण जर तिथं मदत पोचू शकते तर महाराष्ट्रात पण पोचणं गरजेचं आहे आणि हे कोण करायला पाहिजे आपण स्वतःहून ती सुरुवात केली पाहिजे त्याशिवाय महाराष्ट्र आपल्याकडे लक्ष नाही कलाकार ना। महाराष्ट्र जेव्हा मोठी होतात मात्र आता कोणीच फिरकल नाही फक्त आपणच दिसतो या ठिकाणी आलेलं मराठी कलाकार असतील किंवा बॉलिवूड असेल कुणीच काहीत नाही पुढे आता विषय कसा आहे की माझा महाराष्ट्र किंवा कर्मभूमी माझी महाराष्ट्र असं म्हणणारे खूप जण आहेत ठीक आहे मग मा ते माझ्या फील्डचे असू देत बॉलिवूडचे असू देत किंवा मराठी इंडस्ट्रीच्या असू देत आता तो त्यांचा लुकआउट आहे की ते का नाही आले किंवा त्यांनी का मदत नाही केली आता आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत प्रेक्षकवर्ग व्यवस्थित नसणार तोपर्यंत ते आम्हाला नाहीत पाहणार आहे किंवा आम्हाला वाव नाही भेटणार आहे कुठल्याच गोष्टीचा किंवा आमच्या आमच्या कलेलासुद्धा जर तुम्ही मायबाप व्यवस्थित असाल तर कुठेतरी आमचं नाव असणार आहे ह्या दृष्टी डोक्यात ठेवून किंवा ह्या गोष्टी मी डोक्यात ठेवून इथपर्यंत पोहोचले आणि खरंच मी सर्व कलाकारांना इतके वर्षे खुट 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 की इतके वर्ष आपण कुठं होतो कुठं नव्हतो कुठं मदत केली आहे नाही केली आहे हे आपल्याला माहित नाही पण आतापर्यंत जिथं जिथं शासन नाही पोहोचलेलं चिलखेड सारख्या गावांमध्ये आपण सगळ्यांनी थोडी थोडी पाकळी ना पाकळी जरी मदत केली तर ते खरच कुठंतरी गाव चांगलं होऊ शकतं त्यांना मदत होऊ शकते त्यांना दोन टाइमचं अन्न भेटू शकतं निवारा भेटू शकतो हॉलिवूड आणि बॉलिवूडला कोट्यावधींचा निधी प्रेक्षकांच्या रूपातून मिळतो हा निधी नेमका जातो कुठे आणि अशा वेळेस कलाकारांनी भूमिका मधून वर्गाने काय नेमकं आता विषय असा आहे की निधी जो असतो तो डिपेंड ऑन मुव्ही असतो बरोबर आता सगळ्यांनाच गोष्ट माहिती आहे महाराष्ट्र शासनाला असेल किंवा भारत सरकारला असेल जो निधी त्या लोकांना डायरेक्टरना भेटतो किंवा त्या टीमला भेटतो तो त्यांचा लुकआउट बरोबर त्या निधीतून त्यांना काय करायचं काय नाही हा सुद्धा लुकआउट त्यांचाच आहे आपण त्यांना नाही ना बोलू शकतो की तुम्ही त्या निधीमधून शेतकऱ्यांसाठी काहीतरी मदत करा तेवढं मन त्यांचं मोठं असलं असतं तर मग आतापर्यंत अशी परिस्थिती नोट दर्शन यूट्यूब ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला दिसू नका